दिल्लीमध्ये झालेला ब्लास्ट हा नेहमी होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यापेक्षा वेगळा होता. हा दहशतवादी हल्ला असूनही इथं बॉम्ब ब्लास्ट झाल्याचा पुरावा मिळालेला नाहीये. घटनास्थळी बॉल बेअरिंग किंवा खिळे सापडलेले नाहीयेत. जखमींना बॉम्बस्फोटांमध्ये होणाऱ्या श्रापनेल किंवा स्प्लिंटरच्या जखमा आढळल्या नाहीयेत. मृतांच्या शरीरावरती कोणतेही खिळे किंवा तार आढळले नाहीयेत. बॉम्बब्लास्टमध्ये मृतांचं शरीर हे काळं पडतं, पण तसं दिल्लीच्या या घटनेत दिसत नाहीये. घटनास्थळी कोणताही खड्डा आढळला नाहीये जो की बॉम्ब ब्लास्ट नंतर जनरली पाहायला मिळतो. याचमुळं तपास यंत्रणाही आता चक्रावून गेल्यात. मग ब्लास्ट झाला कसा? तर याची माहिती अशी समोर येते की मोहम्मद उमर चालवत असलेल्या त्या कारमध्ये अमोनियम नायट्रेट होतं आणि याच अमोनियम नायट्रेटचा स्फोट करून हा ब्लास्ट करण्यात आला. खरं तर अमोनियम नायट्रेटचा वापर शेतीच्या खतांमध्ये केला जातो, पण हेच अमोनियम नायट्रेट इतकं स्फोटक असतं की ते एकाच वेळी हजारो लोकांचा प्राण घेऊ शकतं. हे याआधी देखील घडलंय. याचबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. दिल्लीत काल संध्याकाळी हा ब्लास्ट झाला, पण त्या दिवशीच्या सकाळीच फरीदाबादमध्ये फतेह युनिव्हर्सिटीतल्या तिघा डॉक्टरांना अटक करण्यात आली. तेव्हा त्यांच्याकडे तब्बल दोन हजार नऊशे किलो अमोनियम नायट्रेट सापडलं. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर घाबरून तारिक आणि डॉक्टर उमर नबी उर्फ मोहम्मद अशा या दोघांनी आत्मघाती हल्ला करण्याचं ठरवलं. हा ब्लास्ट करण्यासाठी त्यांच्याकडे असणारं अमोनियम नायट्रेट हे केमिकल तसंच इंधन तेल, डिझेल किंवा पेट्रोल आणि डेटोनेटरचा वापर केला गेला असावा अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. यातलं अमोनियम नायट्रेट हे कोणत्या प्रकारचं स्फोटक आहे माहिती आहे का? अमोनियम नायट्रेट हे नैसर्गिकरित्या आढळतं, पांढरं शुभ्र स्फटिकासारखं ते दिसतं. लॅटिन अमेरिकेतल्या चिली देशाच्या अटकामा वाळवंटात या अमोनियम नायट्रेटचे जगातले सर्वात मोठे साठे आहेत. पण आजच्या काळात अमोनिया आणि नायट्रिक ॲसिड याच्यापासून अमोनियम नायट्रेट असं बनवता येतं. यामध्ये चौतीस टक्के हे नायट्रोजन असल्यामुळे याचा शेतामध्ये खत म्हणूनही वापर होतो. पण अमोनियम नायट्रेट हे दहशतवाद्यांसाठी उपयोगाचं केमिकल बनलंय. कशामुळे? एकतर हे अमोनियम नायट्रेट सहज उपलब्ध होतं, स्वस्तही असतं, पण अमोनियम नायट्रेटचा स्वतःहून स्फोट होत नाही. डिझेल किंवा पेट्रोल किंवा इतर ज्वलनशील पदार्थांसारख्या इंधनांसोबत हे अमोनियम नायट्रेट वापरलं तर ते धोकादायक बनतं. थोडक्यात कमी कष्टात कमी पैशात बनवलेलं हे स्फोटक एकाच वेळी जास्त प्रमाणात नुकसान करू शकतं आणि म्हणूनच दहशतवादी कारवायांमध्ये याचा वापर केला जातोय. भारतात याआधी देखील दहशतवादी कारवायांमध्ये इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस बनवण्यासाठी हे अमोनियम मुख्य स्फोटक म्हणून वापरलं गेलंय. देशामध्ये पुलवामा, वाराणसी, मालेगाव, पुणे किंवा दोन हजार अकरामध्ये झालेला दिल्ली ब्लास्ट, दोन हजार तेरामधील हैदराबाद ब्लास्ट किंवा मग मुंबईतील स्फोटासाठी जरी आर डी एक्स यूज केलं गेलं असलं तरी अमोनियम नायट्रेटचाही वापर त्यात करण्यात आला होता अशी माहिती समोर आलेली.
हे केमिकल स्फोटकाचं काम करतं म्हणून त्याचा वापर औद्योगिक क्षेत्रातही केला जातो, जसे की खाणकाम असेल, बांधकाम क्षेत्रामध्ये स्फोटक म्हणून याचा वापर करतात. पण बहुतांश देशांमध्ये या केमिकलवरती बंदी देखील आहे. भारतातही हे अमोनियम नायट्रेट केमिकल वापरण्याबद्दल अमोनियम नायट्रेट नियम दोन हजार बारा हा कायदाच बनवण्यात आलाय. रेसिडेन्शियल एरियामध्ये किंवा त्याच्या आसपासच्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात अमोनियम नायट्रेट हे केमिकल साठवणं बेकायदा ठरतं, कारण अमोनियम नायट्रेटमुळे काही अपघातही याआधी झालेत. अगदी दोन हजार वीसची घटना आहे. लेबनॉनची राजधानी बेरूतमध्ये अमोनियम नायट्रेटच्या स्फोटामुळे दीडशे लोकांचे बळी गेले होते, तर सात हजार जण जखमी झाले होते, तर लाखो बेघर झाले होते. या स्फोटामध्ये सहा वर्ष साठवून ठेवलेल्या दोन हजार सातशे टन अमोनियम नायट्रेट हे यूज झालं होतं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अमेरिकेतील ओक्लाहोमा या सिटीमध्ये दोन टन अमोनियम नायट्रेटचा वापर करून बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला होता, ज्यामुळं एक अख्खी बिल्डिंग त्यामध्ये उडवली गेली होती, ज्यामध्ये एकशे अडुसष्ट लोक मृत्युमुखी पडले होते. अमेरिकेतल्या टेक्सासमधल्या एका जहाजातल्या तेवीसशे टन अमोनियम नायट्रेटने सिगारेटचे थोटूक पडल्यानंतर पेट घेतला होता. त्यामध्ये किमान पाचशे एक्क्याऐंशी लोकांचा बळी गेला होता, तर सोळा किलोमीटर लांबपर्यंत या ब्लास्टचे धक्के बसले होते. जर्मनीतल्या ओपाऊ इथे एका प्लांटमध्ये चार हजार पाचशे टन अमोनियम नायट्रेटचा स्फोट झाला होता, ज्यामध्ये पाचशे पेक्षा जास्त लोक जागीच मेले होते. दोन हजार पंधरामध्ये उत्तर चीनमधील टियानजिन बंदरावर अमोनियम नायट्रेटचा स्फोट होऊन एकशे त्र्याहत्तर लोक मृत्युमुखी पडले होते. म्हणूनच अनेक देशांमध्ये या अमोनियम नायट्रेटवरती बंदी घातली गेली आहे. पण तरीही हजारो किलो हे केमिकल गोळा करून हे दहशतवादी कोणता कट दिल्लीमध्ये रचत होते, त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात अमोनियम नायट्रेट कसं काय उपलब्ध झाले, असे गंभीर प्रश्न आता समोर येत आहेत. अमोनियम नायट्रेट याचा वापर एकीकडे शेतीसाठी खत म्हणून होतो, तेच दुसऱ्या बाजूला याच केमिकलचा वापर स्फोटक म्हणूनही होतं या घटनेमुळे समोर येत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.